हे बघ.
तीन नंबरचा बावटा हा काय प्रकार असतो?
ते वादळाची निशाणी
हा, आणि थोडीशी डेअरिंग केली समुद्रावर यायची. आणि या सागर शेठ घरीच आहेत. सागर कामाला नाही गेला तो?
नाही, कारण म्हटलं हे काय झालं ते बघ.
हा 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 ओके.
आणि गव्हर्नमेंटने बघ तीन नंबरचा बावटा दिलेला आहे. हे बघ,
तीन नंबरचा बावटा हा काय प्रकार असतो?
ते वादळाची निशाणी असं. हे बघ, हे बघ, याचे अर्थ दिलेले आहेत.
हा
समजलं? प्रत्येक बावट्याचा अर्थ दिलेला आहे. हा दोन नंबरचा बावट्याचा अर्थ आहे, हा तीन नंबर बावट्याचा अर्थ आहे, हा चार चार नंबरचा.
अर्थ. ओके. तीन नंबरला काय आहे?
तीन नंबरचा काय आहे? ही निशाणी धोक्याची सूचना देणारी असून बंदरात कदाचित एक दोन दिवसात वादळ होण्याची शक्यता दर्शवते.
हा हा
याचा अर्थ सावध राहा.
ओके. हा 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 काल तर लक्षण दाखवलं रात्री त्यांनी.
समजलं? हे बघ,
बापरे, भयानक वारा होता, भयानक.
अरे सकाळपासून आता किती चालू आहे आणि रात्रीपासून वारा किती चालू आहे आणि पाऊस किती चालू आहे.
हा ओके.
ऍक्च्युली कालचा आजचा संपूर्ण दिवस पाऊस होता, आजचा संपूर्ण दिवस पाऊस आहे.
हा हा आजचा संपूर्ण दिवस. आणि
आणि ते पाणी तिकडच्या आमच्या काकांच्या विहिरीमध्ये गेलं बघ, ते साठलेलं बघितलं ना.
ओके, बघितलं, येता येता बघितलं.
मग
आणि समुद्र तर बघवत नाहीये.
समुद्राकडे काय बघणार? आता पाण्याची सुट्टी लागली आहे, सुट्टी लागलो.
बघूया, तरी पण बघूया. हा हा सुप्तीमध्ये ही कंडिशन आहे. बापरे. थांबा, थोड्या वेळाने जाऊया समुद्रावर.
आज गर्दी किती आहे माहिती आहे?
ओके.
हे बघ, हे बघ,
काल दुपारनंतर मला वाटतं संध्याकाळच्या पट्ट्यात आवाज होता जोरात, म्हणजे.
तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी दुपारी फुल भरती आहे.
Okay, right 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 फुल वरती आहे.
त्याच्यामुळे तू दोन वाजल्यापासून ये, दोन अडीच वाजल्यापासून.
हा, सागरने आमंत्रण आमंत्रण नाही म्हणता येणार त्या गोष्टीला, कारण तुम्हाला पण दाखवणं गरजेचं आहे त्या गोष्टी, कारण प्रत्यक्षात इथे काय होतं अपडेट.
हा, आणि तीन त्रेचाळीसची आहे बघ, तीन त्रेचाळीस पी एम म्हणजे आपल्याकडे ना अडीचच्या दरम्यान फुल भरती होणार.
तीन त्रेचाळीस दाखवत आहे. ओके, अडीचला होणार, अडीचला. राईट.
त्या टायमिंगला ये, पाणी कुठे असेल ते बघ.
हो, अडीचला येऊया, नक्कीच येऊया.
समजलं? अडीचला नक्की ये.
आणि सागर शेठ, आपल्या त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये जे काय झाड दाखवलास ना, काय प्रकार होता तो?
अरे हा ते हे आहे, ते काय म्हणतात बासमती, बासमतीच आहे.
बासमती. हा, ओके, बासमती ट्री. बऱ्याच कमेंट आल्या त्याच्यावर.
हा, एका दोघांनी बरोबर सांगितले बासमती आहे ते.
हा, राईट सांगितलं.
आणि त्याचं एवढंसं जरी पान ना कुकरामध्ये टाकलंस ना तांदळांबरोबर, अरे कुकर खोललास ना का असा वास जाणार ना आजूबाजूच्या दोन चार घरांना.
ओके. हा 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 <laughs> छान, छानच छानच.
मस्त पैकी छान पैकी मस्त. म्हणजे वीस रुपयाचे तांदूळ खाताना पण तुला असं वाटणार मी दीडशे दोनशे रुपयाचे तांदूळ खातोय.
ओके, चला, राईट आन्सर बऱ्याच लोकांनी दिलाय. आणि आत्ता इकडे हे बघा, हे बघा, छानशी फुलं आहेत. मला नाव नाही माहिती, कमेंट करा जरा कोणाला माहिती असेल. हा, आणि आता वादळाची सुरुवात. हे बघा, माड बघा वरच्या साईडला.
हा, आणि थोडीशी डेअरिंग केली समुद्रावर यायची. आणि हालत बघा, छत्रीची हालत बघा, छत्री बघा. हा हा, फडफडते फडफडते. हा, भरपूर मोठा पाऊस आहे. चला पळूया. सागर शेठ बोलू नको जाऊ, वारा भरपूर आहे, ते ऐकलं नाही. आणि सागर शेठ पावसातला समुद्र दाखवायचा प्रयत्न केला पण ते नाही शक्य झालं.
हा.
छत्री बघितला ना काय उडत होती.
उलटी झाली मग कमीत कमी ती. उलटी हे वादळ बरोबर.
अंडर वॉटर दाखवू काय?
आता काय कर माहिती आहे, ती दुपारी घेऊन ये दुपारी, आणि मग खाली जाऊया तिकडे.
ओके, हा हा हा, खाली जाऊया.
ते पाणी उडेल ना धबधब्याच्यावर बसून, त्यावेळी शूटिंग करूया.
हा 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 हा, ओके, एकदम रिअल फील दाखवूया.
हा, रिअल दाखवूया.
हा, आता सध्या मी तुम्हाला दाखवतो ना आमच्या घराकडचा फील आहे ना जो सध्या तो दाखवतो.
हा, दुपारी आठवण येईल.
ओके, हा चला. सागरनी पण अलर्ट दिला, शक्यतो बाहेर फिरू नको, कारण काय माहितीये झाडाच्या फांद्या बिंद्या मोडतात, झापं पडतात, वादळामध्ये काही होऊ शकतं, अगदी घरावरचे पत्रे पण उडून जातात. तर सुरक्षित राहायचं एका ठिकाणी वादळ झाला की.
आणि माझ्या घराकडची पूर परिस्थिती आहे ना ती तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी आपल्याला जायचं ते mithbav ला. mithbav मध्ये भंडारवाडीत पण पाणी शिरलं आहे असं समजलं रोडवर, तर जाऊन बघतो एकदा. आणि बाजारात तर जायचंच आहे असंच. आणि जाता जाता बघूया तो ओहळ, आता उतारानंतर लागणार. रोडच्या वर नाही आलं अजून, पण कधी कधी ना या रोडच्या वरून पण पाणी जातं. मस्त एकदम संत वाहतोय. जेव्हा पूर येतो ना, हौर म्हणतात तो, तेव्हा फोर्सनी वाहतो, भयंकर फोर्स असतो. मासे दिसत नाहीत. चला आता जाऊया mithbav बाजारात. आणि जरा हे तर नेहमीच आहे, पाणी दिसलं ना बाईकवरून उडवायचं. आणि मळ्यात पाणी बघा, पूर्ण मळे भरून गेलेत. आता भात शेती लावली आहे काय माहिती नाही, आयडिया नाही, पण मळे तर भरलेले आहेत. चला आलो रामेश्वर मंदिराकडे, बँकेकडे. आणि इथून जायचं ते पहिल्यांदा बहुतेक भंडारवाडीत. भंडारवाडीमध्ये टर्न मारला.
आणि रोडनेच जाऊया. रोडवर पाणी भरलं आहे ते बघूया पहिलं. बाईक जाते काय ते महत्त्वाचं आहे पहिल्यांदा. नळे तर भरलेले आहेत. चला पुढे जाऊया. हा, इकडे ना पाणी भरलं आहे, जाईल मला वाटतं.
सायलेन्सरला पाणी जात आहे.
आणि पूर्ण बाईक बुडलेली, सायलेन्सरमध्ये पाणी जात होतं. आता रूट बदलला. इकडे रोडवर पाणीच पाणी आहे. M S C B office आणि पोस्ट ऑफिस आहे इकडे. आणि या बाजूला आहे ना ते विठ्ठल रखमाई मंदिर. त्या छोट्याशा गल्लीमधून जायचं आहे. दोन्ही साईडला दोन्ही साईडला गडगे आहेत आणि त्याच्यामधून मस्त हिरवगार. आलो लोकेशनला आलो आणि समोरून त्या साईडने दिसलेली कार ती ब्रिजवर आहे ते आणि त्याच्याकडून पाणी जात आहे, पाणी भरलं आहे, पोहळ आहे सगळं.
आणि या वरून बघूया काय कंडिशन आहे ते ब्रिजवरून. पलीकडच्या साईडला पण एक ब्रिज आहे, त्या साईडला जुना ब्रिज दिसेल I think. समोर दिसतोय तो काय. या तर आता जाऊया ते बाजारात. बाजारात विशेष गर्दी नाही आहे. शनिवार आणि बुधवार mithbav च्या बाजारात गर्दी असते. नाही पावसामुळे तर अजिबात पब्लिक नाही, खूप कमी आहेत. चला आपलं काम करूया आणि पटापट जाऊया घरी. गेल्या गेल्या तुम्हाला वाट दाखवतो आमची घरी जायची.
या चला, आता ही आमची वाट जायची. आता पाणी तर भरलेलं आहे, किती असेल देव जाणे, पण जाऊया. मला वाटतं कमरेच्या वर येणार, कमरभर असणार. भारी पाऊस पडतोय, थेंब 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 थेंब. मासे नाहीत अजून, आले नाहीत. हम्म, कमरेपर्यंत आलं पाणी. हे चला, हे गेट क्रॉस झालं ना की त्या समोरच्या साईडला आहे ते घर आमचं. आणि तिकडे आली ती अकराची एस टी. चला चला, वाट तर पाण्याने भरलेली आहे पूर्ण. आणि आत्ता समोर दिसतंय ना ते आमचं घर, तिथपर्यंत जायचं आहे. बागेत पूर्ण पाणी आहे, पाणीच पाणी. पाऊस थांबला पाहिजे. आणि एकादशीला लागला ना तर नक्कीच घराच्या लेवलला पाणी येणार शंभर टक्के. आता आत शिरेल का देव जाणे, पण बोट हाऊस होणार नक्कीच. आणि आमची बुडलेली बाग, झाडं पण पाण्याखाली गेली. चला, समोरच्या भागात तर पाणी नाही आलं अजून, पण पूर्ण समोर खा- अंगणात पण पाणी येतं.
आता उभा आहे ना त्या लेवलला, त्याच्यावरही पाणी जातं, म्हणजे अंगण पूर्ण भरून जातं आमचं. पूर्ण बोट हाऊस होतं, बोट हाऊस. जाता जाता आमचं घर पाण्यातून दर्शन.